नमस्कार मित्रांनो, आम्ही दरवर्षी सालाप्रमाणे गणपतीचे विसर्जन आम्ही आमच्या तिकडंच करतो कॅनलकडं. पण ह्यावेळेस गणपतीचं विसर्जन आमच्या मोठ्या बहिणीचं शेत जवळच या गावात आहे, तिथे विसर्जन करत आहोत. बघू शकता ही मंडळी सगळी, ही विहीर बघू शकता, किती सुंदर विहीर आहे, त्यांची स्वतःची विहीर आहे. एक आठवण म्हणून हा नजारा बघू शकता. बघू शकता मित्रांनो, बघू शकता, बघू शकता, बघू शकता ही सूर्यफूल शेती. गणपती आमचे घरातले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
हे लाव.
बघू शकता हे थोरले मेहुणे सातकर बंधू.
वरती आहे, बुडवायला येतं.
बघू शकता कस काय चेहरा आहे त्यांचा.
आत्या,
गळ्यात बदाम, शर्ट.
घ्या की तुम्ही घेतली.
फटका शर्ट आहे.
बघू शकता घरचं हे वातावरण, विसर्जन बघू शकता.
तुम्हाला चालाय नाही
मग तुम्ही म्हणताय का मला इथं चांगलं आहे म्हणून? मी पार्टी करायला आला तर उद्या मस्त चिकन करतो की इथं चिचा खाली.
इतकं करायची ना ती काय इथं पडेल.
कुठं?
आलोय कशाला आपण? हा? आलोय कशाला?
बघू शकता हे वातावरण. विघ्नाची नुरीपुरी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित फरा तुझा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणतुणतुने पुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पितांबर फणीवर वंदना, सरळ सोंड तुक्र वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. मोटांग वंदिनी चरणी, डोळ्याने पाहे रूप तुझं.
कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात्
करोमि यज्ञं सकलं परस्मै
नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. गणपती गेले गावाला, चैन लागाना आम्हाला. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
हा.
गणपतीचा जय जयकार.
आरती घ्या.
अडाणी कुणी राहू नका, सर्वांनी शाळेत या.
ह्याच्यात काय ठेवू?
अशा रीतीने हे खूप सुंदर विसर्जन होत आहे आमच्या घरच्या गणपतीचं.
डबड ती ठेवलं.
गणपतीराया सर्वांना सुख दे, समृद्धी दे, ऐश्वर दे, धनसंपत्ती, आरोग्य चांगलं लाभू दे, सर्वांचं चांगलं असू दे, त्या पाठी आमचं चांगलं असू दे. गणपतीराया काय चुकलं माकलं असेल तर मोठ्या मनाने माफ कर साध्या भोळ्या भक्ताला.
मामीला मोदक.
खाल्लंय मी, खाल्लंय खाल्लंय.
अशा रीतीने हे विसर्जन होत आहे.
नका खाऊ दे, धरा बाबा. आता बुडवा येईन का? पाणी लय खाली गेलं भावा.
हा.
मामा
प्रसाद घे.
मध्ये कुठे?
त्या नाही की ते मला म्हणल्या म्हणल्या जाऊ आणि मग तिकडे चालेल की.
अशा रीतीने निसर्गरम्य वातावरण पुन्हा पाहायला मिळणार नाही.
ए
आणि हात पण नाही धुतला.
महादेव, मोबाईल काढ.
मी आज ह्याच्या केलं तांदळाच्या ताईंच्या.
ए मोबाईल काढ की.
मोबाईल कशाला घेऊन चाललाय? आता खाली कुठं जाणार आहे? काय बाळू हात द्या.
तुझं गणपती या लागेल. मध्ये गेले सोना.
नको बस. खाल्ला आहे हातात आहे. त्या थांबल्या तर मला बी जाऊन देणार तर त्या बी जाईना म्हणल्या.
हा.
त्या आल्या तर सगळे कसे जातील. मग हे तर यायला काय झालं होतं?
ही कन्यामुळं.
मामा का बसा तुम्ही.
अशा रीतीने बघू शकता आमची गणेशची थोरली <laughs> मंडळी. खूप खूप सोनाली चांगली आहे हो, लय भारी आहे. तुझ्या हातचं मटण तर एक नंबर.
व्हिडिओ काढलाय.
मोदक उडत.
हा?
नान दिसणार नाही ते नान दाखवून जाते. पहिले खाऊन घेऊ दे तोंडातलं. खबर नाही, मी शेंगदाणे टाकले. शेंगदाणे.
अशा रीतीने हे गणपतीचं आमच्या घरच्या विसर्जन होत आहे. हे आमचे थोरले मेहुणे जनार्दन बापू केसकर, आपलं सॉरी सातकर. काय तेव्हा सांगायचं आहे ती बरोबर बरोबर. अहो, मोदक खात्यामुळे चुकलो हो माझं. जनार्दन बापूराव सातकर, राहणार जळोची, तालुका बारामती.
दमाने बर का, शेवाळ हे आलेलं आहे.
अशा रीतीने आमचा भाऊ विहिरीत उतरलेला आहे गणपती विसर्जन करण्यासाठी. आम्ही सगळ्यांनी आनंदाने हसून खेळून मोरया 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 मोरया, लवकर या, मोरया मोरया, लवकर या.
ए, पुढे जाऊ नको.
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. अशा रीतीने आमच्या घरचं गणपतीचं विसर्जन होत आहे. मोरया,
पुढच्या वर्षी लवकर या म्हणा. म्हटलं इकडे तिकडे जाऊ
लवकर या, मोरया मोरया, लवकर या.
म्हटलं आपण इकडे घरी
गणपती राया, काय चुकलं माकलं असेल तर मला माफ कर. ही हसून खेळून विसर्जन चांगलं केलेलं आहे. आनंदा आयुष्यात एवढंच कमवायचं आहे, हसून खेळून राहायचं. हे आमच्या बघू शकता सोनाली दिदी लय ओ लाजाळू आहे आमची सोनाली. काय तुम्हाला सांगायचं. परमेश्वरा, विठ्ठला, पांडुरंगा, नारायणा.
टाकलं ना आता बघा.
अशा रीतीने पाहू शकता तुम्ही विसर्जन.
मम्मी, ते फुलं टाकून दिली का?